मुंबईमध्ये आज भाजपची महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. मुंबईचे भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक होती आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल, मंत्री मंगल प्रभात लोढा, सुनील राणे, गोपाळ शेट्टी, संजय उपाध्याय, मिहीर कोटेचा, मनीषा चौधरी आणि सुनील कर्जतकर या बैठकीला उपस्थित आहेत. काँग्रेसच्या न्याय यात्रेला जवाब दो या यात्रेतून भाजप आता उत्तर देणार आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपल्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या सोबत आहेत. सीमा, आपण बघतोय मुंबईमध्ये भाजपची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे.
नक्कीच आपण बघितलं तर आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली या बैठकीला सुरुवात झालेली आहे. आशिष शेलार या बैठकीमध्ये उपस्थित नेत्यांना आणि मंत्र्यांना या ठिकाणी संबोधित करत आहे. खरं तर ही मुंबईमध्ये आता ज्या प्रकारे वर्षा गायकवाड यांनी न्याय यात्रेला सुरुवात केलेली आहे, आपल्याला माहिती आहे की लोकसभेआधी भारत जोडो यात्रा सुरुवात झाली होती आणि त्याचा एक फायदा काँग्रेसला झाला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा काँग्रेसने न्याय यात्रेला सुरुवात केलेली आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती. म्हणून आता भाजपकडून आता एक रणनीती आखली जात आहे आणि या यात्रेला आपण जवाब दो या यात्रेतून उत्तर देऊ आणि त्याची रणनीती या ठिकाणी या बैठकीमध्ये जी आहे ती आखली जाते. खरं तर जे जे मुद्दे काँग्रेसकडनं या यात्रेदरम्यान उपस्थित केले जाणार आहेत ते सगळे मुद्दे भाजपकडून कशा पद्धतीने खोडले जाऊ शकतात, कोणकोणते मुद्दे आपण काँग्रेसला खरं तर विचारू शकतो, या संदर्भात आशिष शेलार सध्या या बैठकीमध्ये चर्चा करत असल्याची माहिती मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या आठवड्यामध्ये वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली न्याय यात्रेला सुरुवात झालेली आहे. जिथे जिथे काँग्रेसची न्याय यात्रा जाईल त्या ठिकाणी भाजप जवाब दो या यात्रेतून काँग्रेसला उत्तर देणार आहे आणि तशा प्रकारची रणनीती या ठिकाणी ठरताना आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी
आणि इतर कोणते मुद्दे या बैठकीमध्ये खरं तर चर्चिले जाणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी सीमा, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. या बैठकीसंदर्भातले अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.